ज्या हजारो फायली म्हणजे जवळजवळ हजार दीड हजारच्या घरामध्ये फायली प्रलंबित आहेत, त्या फायली कशासाठी प्रलंबित आहेत हा मुद्दा पहिला नागरिकांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या वेळेला दोन हजार एकचा गुंठेवारीचा कायदा अस्तित्वात आला त्यानंतर सांगली मिरज महानगरपालिकेनं काय केलं की खाजगी अभियंत्यांना त्याच्यामध्ये फाळणी नकाशाच्या अन फाळणी नकाशाच्या फाळणीप्रमाणे त्या ठिकाणी त्या मूळ जागेचा लेआउट बनवला गेला पाहिजे. त्याच्या त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे प्लॉट नंबर आहेत, ज्या ज्या नागरिकांच्या खरेदी झाल्या त्या पद्धतीनं त्यांचं तिथं जागेवर जाऊन त्याला मार्किंग करायचं आहे. आणि मग ह्या पद्धतीनं तिची प्रक्रिया सुरू झाली, लोकांना प्रमाणपत्र मिळायला लागली. त्यानंतर राज्य सरकारच्या असं लक्षात आलं की ही पूर्णपणे प्रक्रिया चुकीची आहे. तर त्याच्यासाठी सोळा डिसेंबर दोन हजार तीनला राज्य सरकारनं सरकारी मोजणी या सगळ्या मूळ गटांची, हिश्श्यांची, सर्वे नंबरची झाली पाहिजे ह्याच्यासाठी शासन आदेश पारित केला आणि त्याच्यासाठी नाममात्र फी राज्य सरकारनं पाचशे रुपये लावली. तर त्या आदेशाचं अंमलबजावणी सांगली मिरज नगरपालिकेनं गेल्या वीस वर्षामध्ये केलेली नाही. आणि म्हणून दोन हजार बावीसला राज्य सरकारनं पुन्हाही रिमाइंड पत्र दिलं की या पद्धतीनं तुम्हाला जर प्रमाणपत्र द्यायचे असतील तर त्या जागेची सरकारी मोजणी झाली पाहिजे, त्याला मोरा नंबर पडला पाहिजे आणि भूमी अभिलेखकडून तुमच्या जागेचा नकाशा तयार झाल्याखेरीज तुम्हाला त्याच्यामध्ये अकृषक परवानगी म्हणजे पाच जानेवारी दोन हजार सतराला राज्य सरकारने या राज्यामध्ये एक निर्णय घेतला, शासन आदेश पारित केला. तो काय होता तर या राज्यामध्ये ज्यांना ज्यांना झोन दिलेल्या आहेत ज्या ज्या विकास आराखड्याप्रमाणे त्या पद्धतीनं त्यांचं बिनशेती झाला हा डिक्लेअर केलेला आहे. तेव्हापासून बिनशेती आदेश मिळायचे बंद झालेत. त्याच्याऐवजी राज्य सरकारनं अकृषक आपण संबंधित सक्षम अधिकाऱ्यांच्याकडून ते मंजूर करून घ्यायचं आहे आणि त्याचा अकृषक परवाना घेत असताना त्याची रक्कम शासनाला जमा करायची आहे आणि तो आदेश घ्यायचा आहे. आणि मग असं असताना त्याच्यामध्ये गुंठेवारी कायद्याप्रमाणे त्यांना अकृषक परवानगी द्यायचं हे तहसीलदार मिरज यांनी याची सांगली मिरज महानगरपालिकेनं सरकारी मोजणीच केली नाही ही बाब त्यांच्या लक्षात आल्यामुळं आणि राज्य सरकारचा दोन हजार बावीसचा शासन आदेश त्यांनी पाहिला, त्याच्यामध्ये रिमांड केलं, त्यांनी चौकशी केली सांगली मिरज महानगरपालिकेला की बाबा अशा पद्धतीनं तुम्ही दिल्याशिवाय आम्ही काय नागरिकांना अकृषक परवानगी देणार नाही, अशा पद्धतीचं पत्र त्यांनी जारी केलं. त्याच्यामुळे दीड ते दोन हजारच्या घरात खूप लोकांच्या फायली प्रलंबित राहिलेल्या आहेत. तर ज्या नागरिकांनी याच्यामध्ये हा कायदा समजून घेतला, ज्याला समजलं, त्या लोकांनी स्वतः खाजगी सरकारी फी भरून सरकारी